OBC नेते प्रकाश शेंडगे यांनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली आणि शेंडगेंनी काल नवीन पक्षाची घोषणा केली. भुजबळांचा आशीर्वाद घेण्यासाठी शेंडगेंनी त्यांची भेट आता घेतलेली आहे. तर यावेळेस दोन्ही नेत्यांमध्ये काही वेळ चर्चा सुद्धा झाली आहे. तर सर्वच पक्षांसोबत सहकार्य ठेवून OBCंवरचं आक्रमण थांबवणं हाच फोकस आहे असं या भेटीनंतर भुजबळांनी सांगितलंय.
माझा फोकस सर्व पक्षांची सहकार्य घेऊन सरकारमध्ये सुद्धा पक्षाच्या मध्ये जे OBC असतील किंवा आमची बाजू मांडणारे लोक असतील त्या सगळ्यांचं सहकार्य घेऊन हे OBCवरचं आक्रमण थांबवणं याला जास्तीत जास्त जे आहे आपण त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, थ्रस्ट दिला पाहिजे, फोकस त्या विषयावर करायला पाहिजे अशी माझी भावना आहे.
आणि नाही नाही आता असं आहे, ते काय केलं, त्यांच्या मागे किती जनाधार आहे. आणि OBCसाठी पक्ष स्थापन करताना मला एक दिसते आहे की भुजबळ आणि शेंडगेमध्ये आता थोडी दरी निर्माण झाली का, हा खरा प्रश्न येतो आहे. कारण छगन भुजबळ साहेबांनी अशी कुठलीही ती घोषणा करताना सोबत नव्हते ना त्यांचा त्यामध्ये सहभाग होता. त्यामुळे यामध्ये OBCच्या दोन नेत्यामध्ये कदाचित एकमत झालं नसावं म्हणून हा नवीन फार्स प्रकाश अण्णा शेंडगेंनी केला असावा.